तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात थोर जर्मन तत्त्वज्ञ शोपेनहॉवर यांनी मान्य केल्याप्रमाणे आम्ही आजही इतर देशांपेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहोत. संगीताच्या क्षेत्रात भारताने जगाला सात मुख्य स्वर असलेली आपली स्वरपद्धती दिली. भाषाशास्त्रात आमची संस्कृत भाषा ही आता सर्व युरोपियन भाषांचा मूळ पाया म्हणून सर्वमान्य झाली आहे. युरोपातील सर्व भाषा या वस्तुतः संस्कृतच्या केवळ अपभ्रष्ट अशा बोलभाषा आहेत. साहित्यात आमची काव्ये, महाकाव्ये आणि नाटके जगातील कोणत्याही भाषेतल्या इतकीच श्रेष्ठ आहेत. एका सर्वश्रेष्ठ जर्मन कवीने आमच्या शाकुंतलचे सार स्वर्ग आणि धरा यांचे मिलन या शब्दात वर्णले. भारताने जगाला इसापच्या नीतिकथा दिल्या. त्या कथा इसापने एका संस्कृत प्राचीन पुस्तकावरूनच घेतल्या होत्या. अरबी भाषेतील सुरस गोष्टी भारताने दिल्या आहेत. तसेच सिंड्रेला ऑफ बीनस्टॉक्स ही कथा देखील भारताने दिली आहे. उद्योगाच्या क्षेत्रात कापूस आणि तीळ यांची निर्मिती प्रथम भारताने केली. जड जवाहिरांच्या कामात भारत हा निपुण होता आणि साखर ही भारताची निर्मिती आहे. शुगर हा शब्द देखील मूळ भारतीयच आहे. बुद्धिबळे, पत्ते आणि सोंगट्या हे खेळ देखील भारताने शोधून काढलेत. वस्तुतः प्रत्येक बाबतीत भारताची श्रेष्ठता इतकी मोठी होती की त्यामुळे आकर्षित होऊन युरोपातील बुभुक्षितांच्या टोळ्या हिंदुस्थानच्या किनाऱ्याकडे ओढल्या गेल्या आणि अप्रत्यक्षपणे याचाच परिणाम म्हणून अमेरिका खंडाचा शोध लागला. आणि मी कोणासही असे आव्हान देतो की त्याने भारताच्या इतिहासात असा एखादा तरी कालखंड दाखवून द्यावा की जेव्हा भारताला हलवून सोडतील अशा आध्यात्मिक महापुरुषांची या भारतभूमीला उणीव भासली. परंतु भारताचे कार्य आध्यात्मिक आहे आणि ते रणभेऱ्यांच्या निनादाने वा सैन्याची पुढे चाल केल्याने लागणारे साधणारे नव्हते. भारताचा प्रभाव जगावर नेहमीच निरव दवबिंदूंप्रमाणे पडत आला आहे. तो ठळकपणे अवलोकनात जरी येत नाही तरी त्याने पृथ्वीवरील सुंदर सुंदर पुष्पांना, गुलाबाच्या ताटव्यांना फुलवले आहे. भारतातील जीवनात धर्माचे स्थान. या पवित्र मातृभूमीच्या जीवनाचा पाया, कणा वा केंद्र एकमेव धर्मच होय. दुसरे लोक राजनीतीविषयी बोलत, व्यापाराच्या जोरावर लाभणाऱ्या अपरंपार ऐश्वर्याबद्दल बोलत, व्यापाराची शक्ती व त्याचा विस्तार याविषयी बोलत की बाह्य स्वातंत्र्याच्या अपूर्व सुखासंबंधी बोलत, हिंदूंना हे सारे कळावयाचे नाही. कळून घ्यावयाची त्यांना इच्छाच नाही. त्यांच्याशी धर्म, ईश्वर, आत्मा, अनंत, मुक्ती या साऱ्यांसंबंधी बोलून बघा. मी तुम्हाला अगदी ठासून सांगतो की इतर देशातील अनेक नामधारी तत्त्वज्ञांपेक्षा आमच्या देशातील अगदी यत्किंचित नांगऱ्या शेतकरी देखील ह्या सर्व तत्वांसंबंधी अधिक जाणकार असतो. अजूनही जगाला शिकवण्यासारखे आमच्याजवळ काहीतरी आहे आणि एवढ्याचसाठी शेकडो वर्षाच्या अत्याचारातून आणि जवळजवळ हजार वर्षाच्या विदेशी राज्यकर्त्यांच्या जुलमातून निभावून ही आमची जात अजूनही जिवंत आहे. ही जात अजूनही जिवंत आहे कारण अजूनही या जातीने ईश्वर आणि धर्म ही महारत्ने टाकून दिलेली नाहीत.
पौरात्य आणि पाश्चिमात्य देशात प्रवास करून मी थोडेफार हे जग बघितले. मला असे दिसते की प्रत्येक जातीचा एक एक विशिष्ट आदर्श असून तोच तिचा मुख्य आधार आहे, तिचा कणा आहे. राजकारण हा काही जातींचा जीवनाधार आहे, काहींचा जीवनाधार सामाजिक उन्नती हा आहे, काहींचा बौद्धिक उन्नती, तर काहींचा आणखीन काही जीवनाधार आहे. पण या सगळ्या आपल्या मातृभूमीचा धर्म हाच एकमेव जीवनाधार आहे आणि धर्माच्या पायावरच येथील जीवनाची सर्व इमारत उभी राहिलेली. रोमचं उदाहरण घ्या. रोमचे ध्येय साम्राज्य सत्ता आणि त्याचा विस्तार हे होते आणि त्या ध्येयाला धक्का लागल्याबरोबर रोमचे तुकडे तुकडे होऊन ते नाहीसे झाले. ग्रीसचे ध्येय बुद्धिमत्ता म्हणजे बौद्धिक प्रगती हे होते आणि त्याला धक्का लागल्याबरोबर मग ग्रीसही नामशेष होऊन गेले. तीच गोष्ट हल्लीच्या काळातील स्पेनची व इतर सर्व आधुनिक राष्ट्रांची. प्रत्येक देशाला जगासंबंधाने एक उद्दिष्ट व जीवनहेतू असतो. तोपर्यंत जो जोपर्यंत त्या उद्दिष्टाला धक्का लागत नाही तोपर्यंत कोणतेही संकट आले तरीही ते राष्ट्र जिवंत राहते आणि ते उद्दिष्ट नष्ट झाले तर मग मात्र लगेच ते राष्ट्र कोलमडून पडते. स्वामी विवेकानंद, भारताचा इतिहास, संस्कृती व आदर्श.